ISO नामांकन असलेल्या ग्रामपंचायत येरमाळा येथील समोरील पोस्ट ऑफिसच्या भिंतीवरच पुरुष वर्ग करतोय लघुशंका. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ग्रामपंचायतकडे येणाऱ्या गावातील महिला मंडळांना होतोय त्रास. हीच आहे ती ग्रामपंचायत समोरील पोस्ट ऑफिसची भिंत. या पोस्ट ऑफिसच्या भिंतीवरच इथला पुरुष वर्ग लघुशंका करत असतो. त्यामुळे शेजारच्या घरातील महिला मंडळ, व्यापारी वर्ग आणि या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत येणारा महिला वर्ग या घाणीने त्रस्त असून याकडे ग्रामपंचायतने लक्ष देणे गरजेचे आहे.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
उमेश प्रभुलिंग घेवारे.
बरं, काय समस्या आहे आपली?
हे काय इथं लोक लघवी करतात इथं.
बर बर हां.
घाण आहे, आम्ही इथं वर राहतो, भाडे करून राहतात. मरणाची वास येते तिथं, घाण आहे. तर त्याची तात्पुरती ग्रामपंचायतनं काहीतरी मुतारीची सोय करावं, काहीतरी लगेच ते आणून ठेवावं, करावं.
यावर तुमचं
सदरील जागेत बऱ्याच वर्षापासून लोक इथं लघुशंका करतात आणि बऱ्याच ग्रामस्थांची ही तक्रार आहे की इथं लघुशंका करू नये, कारण की इथं आसपास सगळा व्यवसाय आणि स्वतःचे घर असलेले ग्रामस्थ आहेत. ग्रामपंचायत ही आपली ISO मानांकन आहे. बऱ्याच आपल्या ग्रामपंचायत उत्पन्न अतिशय चांगलं आहे, तरीही या घाणीवर ग्रामपंचायतची कुठलीही ॲक्शन होत नाही. ही एक काळजी करण्याची गरज आहे जे, परंतु लवकरात लवकर ही व्यवस्था ग्रामपंचायतनं करावी आणि इथलं जे घाणीचं साम्राज्य आहे ते दूर करून ग्रामस्थांना दिलासा द्यावा आणि इथल्या व्यावसायिकांना बी त्याचा फायदा होईल. आणि ग्रामपंचायतमध्ये येतोय, ग्रामपंचायत म्हणजे एक आपलं लोकशाहीचं एक प्रतीक आहे आणि लोक इथं एक मोठ्या आधाराने येत असतात. प्रत्येक महिला रोज लाडकी बहीण योजनेसाठी ग्रामपंचायतमध्ये येतात. महिलांना अक्षरशः ह्या लघवी करण्यामुळे दुसऱ्या रस्त्यानं जावं लागत आहे. फक्त लघवी करतात इथं पुरुष असतात, म्हणून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना सुद्धा खूप अडचण येत आहे. तरी यांनी लवकरात लवकर याच्यावरती सोय करावी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।